बघू शकता किती कालोख आहे सचिन. एवढ्या कालोखान जर पुढे बिबटे आला तर काय करशील?
डायरेक्ट भांडणं करीन, भांडणं.
हा?
बेकार.
यो दोस्ती करेल बोलतो.
दोस्ती करेल.
दोस्ती.
यो दोस्ती करेल. झाला पाहिजे.
माझा शिर्डीला येवाची बघतय वाट. साई माझा.
फायनली भेटलेला आहे आपल्याला डीजे. साईमाई सकाळ आणि पालखीचा आपला या चौथा दिवस ना आमचा पहिला दिवस. आम्ही लेट झाल्या. भावाचा आपल्या लगीन होतं म्हणून आज आले आम्ही इथं. आले 2 दिवस चालले. आले आल्या इथं मेकअपचा पहिला पाहिजे याला. आणला नाही का घरचे तुम्ही काही? हा.
ओम साईराम.
मम्मीने दिलाच नाही याला काही. आता चाय वगैरे पिऊन झाले, पालखी निघायची तयारी झालेली आहे मस्तपैकी. आपली आता सुरुवात झाली आहे. आल्या आल्या मागची निशाणी दिली डायरेक्ट. चला तर आपण.
ओम साईराम.
ओम साईराम. जय. बघू शकता किती कालोख आहे सचिन. एवढ्या कालोखान जर पुढे बिबटे आला तर काय करशील?
डायरेक्ट भांडणं करीन, भांडणं.
हा?
बेकार.
दोस्ती करेल.
यो दोस्ती करेल बोलतो.
दोस्ती करेल.
दोस्ती
यो दोस्ती
दादा दादा.
मी तर डायरेक्ट भांडणं करीन त्याच्याशी. त्याला माहित नाही मी पण वाघच आहो, रानातला मी पण.
यो बी रानातला आहे ना, डॅमवाला आहे ना शेवटी.
आयलीचा होता मी पण.
बोलू बिबटे बिबटे दोस्ती कर बोलू. आज पालखीला आले आम्ही चालत. आज पहिला दिवस आमचा.
वाट लावतील पोरा.
पहिले धरीन त्याला, धरीन कानाखाली फन दिशी वाजेल त्याच्या. इकडे कशाला आले? जा तिकडे चल.
बघू शकता काय साईचा जोड आहे. कालोखात कालोखात जोड आहे. काही बघू शकता, माझा दोस्त भेटलेला आहे सागर. अरे लाजू नको ना, थांब ना.
जरा आधी तोंड चांगलं.
आईला अरे हे बघ रे, नुसतं काय लाजतं नुसतं काय जो. सागर, 2 दिवस कसा चालला? मजा आली का? हा, जाम मजा आली तुला. अरे, दुसरा रील स्टार पण भेटले आपल्याला इकडं. ए रील स्टार या.
अगं पापलेटवाले, होशील का माझी नवरी?
आईला नवरी बिवरी आणली आणि बेकार आहे. आता नाश्त्याची वेळ झालेली आहे आपली. इकडं निले भाई मस्त आले नाश्ता घेऊन आपल्याला.
ए गॉगल काढ ना तो, याला दिसत का नीट टाका.
काला पारस पण आहे बघ,
हे काला पारस पण आहे इथे. हा दिसल दिसल, हे दिसला पाहिजे. टाका टाका, तुम्ही टाका द्या, चालेल आम्हाला. काही आता आपला मस्त नाश्ता वाश्ता करून झालेला आहे. आता आपण चाललो दुपारच्या वस्तीवरती. पालखी पण निघलेली आहे आपली. पॉईंट दिसला नाही दिसला का याला ना पहिला फोटो काढायला लागता. काय आवदस आहे, आले कशाला?
फोटो काढायला.
पालखीला आले ना. इथं ही गाडी दिसली की बघा, हे गाडीच्या
गेल्या वर्षी फोटो.
हे मने मने नाश्ता आणलेला मने, धन्यवाद हा. मंडळ आभारी आहे. मस्त होती मिसळ, हे पण होतं मस्त. धन्यवाद भाऊ, तुमचा बी धन्यवाद. आपण इथं बेल खायला आलेलो आहे आता मस्तपैकी पण मस्त. हा पार्सल आहे भाई. यो भाई बा तपले पुरा जिंदगीला तपले. दुपारचे वाजले 10:45. आपण आता फायनली पोहोचलेलो आहे वस्तीवरती. बघू शकता इकडं पालखी तर आपल्या पहिलाच आलेली एकदम स्लो स्लो. इकडं चालू आहे स्वयंपाक. हा, महेशने काय आणले? महेश काय आणले रे? गाजर घेऊन आले महेश. पुलाव भात आणले.
ना भाऊ.
आटा ना भाऊ बोलते. आता काकऱ्या विकऱ्या घेऊन आले. मामाचा इकडं मस्त स्वयंपाक चालू आहे, बघू शकता. मामा काय रेसिपी आज? पुलाव. पुलाव आहे मस्तपैकी. जेवण होतं तोपर्यंत पोरं आपली घेतली. मस्त मटकी भेल खायला इकडं.
याला वायरा काढले.
नाही नाही, याला वायला नाही काढून जमणार. अरे बाबा, मंगूरबाई आला. मंगूरबाई, मंगूरबाई पला तर का रे? तो पला ना. काय मस्त झोपलेलो थोडा. आता आलो जेवायला, ताट बीट घेतले आता तिकडे. मग पोरं बघा लाईनीत मस्त घेतात तिकडे. बाकी आपले पब्लिक बसले इकडं लाईनीत जेवायला. ओम साईराम, ओम साईराम. मस्त इकडे महेश पा, महेश पा गप बसले इकडं मस्त. श्रीखंड बी आणले महेशने आज स्वीट मध्ये. सतीशने काय आणले? सतीश आता हे बघा ताट. आणि मंगूर भाई आपला आले इकडे, 2 दिवस झाले पालखीला. मी सकाळपासून आले, त्याला गवसला भेट नाही, आता भेटले गडीवर. मंगूर चालला का?
काय रा, चालला का नाही? मजा आली का?
किती लिटर चालला?
किती लिटर रा?
किती लिटर चालला?
नुसता लर लर.
हा.
लर नुसता लर.
काय र?
पाय बघशील ना, नुसतं सुजलेलं.
बघू, दाखव रा.
तोंडावरचे ताप उतरले त्या वेगळा. कोणत्या पप्पी घेतलेली काय माहिती.
काय बाई बाई, काय रे, हे काम करत काय?
नुसता असं पालखी घेऊन एवढा असं ना.
काय रे मंगूर?
बैल पुढं झुपलेला, एक बैल मागे झुपलेला.
आता यायला वाटवला गेला. आता दुपारची विश्रांती झालेली आहे. आता आपण निघलेलो आहे आल्या पाट्यावरती. पिंट्या भाऊ भेटलेला आहे इकडे. पिंट्या भाऊ, काय बोलतो तुम्ही?
वाटल्या कशा? पिंट्या काय बोले?
पिंट्या भाऊ, तुझा एक गाणी झाला पाहिजे आता ब्लॉग मध्ये. एक गाणी तर झाला पाहिजे.
साई माझा शिर्डीला येवाची बघतय वाट, साई माझा शिर्डीला येवाची बघतय वाट, माझा शिर्डी गावचा साई बाबा मरते पिंट्या भाऊ हा. माझा शिर्डी गावचा साई बाबा मरते पिंट्या भाऊ हा.
तर आपले नरेश दादा सुरोशी उपाध्यक्ष भेटलेले आहेत. तर दादा, हे 3 दिवसाचा प्रवास तुमचा कसा झाला आज?
बाबांच्या आशीर्वादाने, कृपाने चांगल्या प्रकारचा प्रवास झालेला आहे आणि सर्व साई भक्त हे आम्हाला चांगल्या मार्गदर्शन करतात आणि सहकार्य करतात. असे साई भक्त आम्हाला लाभोत दरवर्षी पालखीत.
धन्यवाद भाऊ. कालपासून चालतं पण भाई काय चाललं कोणत्या बाय बरोबर निरंज तू भेटले आपल्याला भाई. आता तू काय बोलतो बाकी? 3 दिवस झाले तू चालते मस्त, काय वाटलं?
झालो मी चालतो. चप्पल घातली आता.
कारण चप्पल नव्हती घातली काय?
चप्पल नव्हती घातली, बिन चप्पली चालू होतो.
हा, बघू.
ही बघा, आता चप्पल घेतली तिथे 100 रुपयाची. पैसे नव्हते म्हणून मग गुगल पे काम 100 रुपये गुगल.
गुगल पे वाला. बघू मोबाईल कुठे येत आहे का?
यो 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 टोंगला पाहिजे मोबाईल, टोंगला पाहिजे, यो टोंगला पाहिजे मोबाईल आहे.
मग कसा काय आपला 3 दिवसाचा प्रवास कसा झाला तुझा?
एकदम सव्वा.
आम्ही आलो, आमच्या मागे देव्या भाई बी आले लगेच. देव्या भाईला राहवलंच नाही. देव्या भाई घरी राहवलंच नाही, डायरेक्ट आले निघून, बॅग भरले ना, चालायला सुरुवात केली.
घरी.
अरे भाई, काय बोलतो? कसा झाला प्रवास?
कामात होतो, घरात कल्ल मारा घेतला होतो.
प्रवास मस्त झाला. मग आता काय पोरगा पण येतोय भाई घरून.
बाप बाप येतो.
हा? बाप येतो. आता काय ऐकणार नाही वाटतं. हा, नुसती जोड असेल. हा? ओम साईराम. आपली कालची वस्ती कुठे होती नारदा? सांग ना एकदा, सांग ना एकदा, सांग व्हिडिओ मध्ये सांग. ऐका तुम्ही, हा का? पळू नको लगेच. एकदा आपली कालची वस्ती सांग फक्त, कुठलं मंदिर होता तो सांग ना. आम्ही काल आलो नाही का त्या वस्ती?
मातेचा मंदिर.
कवले मातेचं मंदिर होता.
काय बोलते बघ, वाटायला करेल हो. बघू शकता आपल्या पालखीमध्ये सोय मस्त खाण्यापिण्याची सोय आहे इकडे. जिरा सोडा आणलेला आहे पॉवरफुल. महेश काय बोलतो?
जिरा सोडा आहे पालखीवाल्यांचा
भावेश.
भावेश केपारे आहेत तुमचे मोहन मामा आहेत.
इकडे मोहन मामा पण आहे. हे बघा लहान लहान पोरं कशी चालतात मस्त.
अशी सेवा करा. धन्यवाद साहेब.
17 वर्ष झाली,
17 वर्ष तरी चालतोय.
सुविधा इथेच असते.
गाडीपासून फायदा नाही चालत जा.
ओम साईराम.
डान्सर भेटला तो भगत आहे.
मस्त गाणी बोलवलं आता येऊ.
काशिक.
कहाँ से आया? मेरा दिल टूटा है क्या रास्ते से गिरा है? दिल टूटा टूटा मेरा दिल टूटा है क्या लड़की ने चुराया है? अबे तू क्या रिकॉर्डिंग कर रहा है?
चहा प्यायला आलेलं आहे बघा, चहा घेतले मस्त 20-20 जरा बसल्या. पिंट्या भाऊ पण आहे इकडं. पिंट्या भाऊ चहा पिला का तुम्ही?
ठेवलाय चहा.
हा?
चहा ठेवलाय.
चहा नाही पिस तू? मग काय लागतं? आता बाबा यो पालखीला आले कॉफी. ए काला पारस बाबा कावरा गोरा झाले भाई यो 3 दिवसान. इकडे बघ, केन असं घालानच हा? वाट लावली सगळी. इकडे पब्लिक बसली आपली मस्त.
पिंट्या होती चाड हजार माहिती कसा चाड
काशा बाई.
काय नाही घेतले आता पेरू खाला ना आता त्यावर आल्या.
अच्छा बघू शकता आपला दोस्त युपी वरून आलाय पालखीसाठी, खास पालखीसाठी आलाय युपी वरून. किती आवड आहे त्याला पालखीची. बघा तुम्ही.
काशी बनारस है.
काशी बनारस किती आवड आहे.
हमको बहुत पसंद है रायते की.
वाघ आल्यान बोलतो मान्या का काय आले?
खास करून तो साईराम, खास करून तो पोरगा आहे ना युपी वरून आला तो यांच्या ओळखीवर आहे का? यांच्या ओळखी
यांच्या ओळखीवाला काही बघा खास डीजे साठी आवड आहे भाई. चपना चपलीचा माणूस आहे पण काय डीजेचा आवाज आले नाचाच आहे. आता भेटला नाचायला तर ठीक, काय सांगता येत नाही. बघू भेटतंय का. चाललं तर करत धावत धावत. काही फायनली भेटलेला आहे आपल्याला डीजे.
फायनली आपण पोहोचलेलो आहे आता वस्तीवरती. बघू शकता इकडं पॉवरफुल डेकोरेशन केले आहे. आपली झोपायचा वरती मस्त. आपली मंडळी बसलेली आहे इकडे आरतीला.
त्यांनी खाली यायचं, आरतीची वेळ झालेली आहे, लवकरच आरती सुरू.
तर काही आजचा दिवस आपला कसा पार पडला बघितला असेल तुम्ही. शेवटला तर मस्त डीजे भेटला आपल्याला नाचायला. आम्ही दोघं तर बाप काय सांगून एवढ्या लांबून धावत धावत आलो,
डीजे साठी डीजे वर नाचायचं होतं ना पब्लिक, त्याच्यासाठी नाही दगडी बघितलं नाही काय बघितलं, धावत शेवटी नाचलोच.
धावत आलो आम्ही, नाचलो मस्त, फ्रेश पण झालो. आता जेवण वगैरे केलं आपण. चला तर मग आता आपण भेटू उद्या. Bye bye.